सर्व व्यवहार हेतुर्गुणः बुद्धिर्ज्ञानम सा द्विधा आणि स्मृती अनुभवश्च. दोन प्रकारचे बुद्धी आहे, स्मृती आणि स्मृतिरूप बुद्धी, अनुभवरूप बुद्धी.
अनुभव.
बुद्धी म्हणजे ज्ञान.
ज्ञान.
ज्ञान बुद्धी वेगळं नाही.
नाही.
आणि हे ज्ञान कशाला कारण आहे? सर्व व्यवहाराला कारण आहे. बिना ज्ञानाचा कोणताच व्यवहार होत नाही. तर पदकृत्यात होतो ना आपण, तर ना हे तर झालं ना रे.
ते झालं त्याची समज.
हा, संस्कार मात्रजन्य ज्ञानम स्मृती.
स्मृती.
ज्ञानाचे दोन प्रकार आहेत ना, एक स्मृती,
स्मृती ज्ञान, अनुभव.
स्मृती ज्ञान, अनुभव अनुभव.
दुसरं अनुभव. तर जे संस्कार मात्रजन्य ज्ञान आहे त्याला म्हणायचं स्मृती.
स्मृती
तर पदकृत्यामध्ये आपण आलो होतो, तर संस्कार ध्वंस्यातिव्याप्ती वारणाय ज्ञानमिती. याच्यातलं जर ज्ञान पद काढलं तर संस्कार मात्रजन्यम काय? संस्कार ध्वंस सुद्धा आहे. संस्कार ध्वंस जसा घटाचा ध्वंस घटापासून उत्पन्न होतो की नाही, तसा संस्कार ध्वंस संस्कारापासून उत्पन्न होऊ शकतो की नाही.
हो.
म्हणून संस्कार मात्रजन्यम एवढं एवढंच लक्षण केलं तर कशावर जाईल?
ध्वंस.
संस्कार
ध्वंस.
हा, दोन.
ध्वंसावर.
हे काय मात्रपद नाही, हे मूळ तर्कसंग्रह जे मात्रपद दिलेलं आहे का नाही ते मात्रपद नाही. येते येते ना क्वचित तत्रैव पाठ, याच्यावरून असं लक्षात येते की हे मात्रपदमध्ये नाही, नुसतं संस्कारजन्य ज्ञान, संस्कारजन्य. संस्कारजन्य कोण आहे? संस्कार सुद्धा संस्कार, संस्कार ध्वंस सुद्धा संस्कारजन्य आहे. म्हणून हे लक्षण ज्ञान जर पद नाही टाकलं तर कशावर जाईल लक्षण?
संस्कार ध्वंस.
संस्कार ध्वंस.
आणि अनुभवी अतिव्याप्ती वारण आहे संस्कारजन्य मिती. हा, आणि
ज्ञान अनुभव.
अनुभव जन्म अनुभवजन्यम हे पद काढ आणि नुसतं ज्ञानम स्मृती म्हणलं तर ज्ञान तर दोन प्रकारचं आहे, आहे की नाही? ज्ञानम स्मृती म्हणलं स्मृतीवर तर जाईल, पुन्हा अनुभवावर पण जाईल. आणि लक्षण कशाचं केलंय?
स्मृती ज्ञान.
मग भेदच राहणार नाही कशात.
स्मृती ज्ञान आणि अनुभव ज्ञान.
स्मृतीचा अनुभव ज्ञान.
बात समज रे आहे. हा, आता प्रत्यभिज्ञायाम अतिव्याप्ती वारण आहे. प्रत्यभिज्ञेवर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कोणतं पद टाकलेलं आहे? संस्कार मात्रजन्यम. संस्कार मात्रजन्यत्वम विवक्षणीय. मात्रपद टाकायचं. काय टाकायचं? मात्रपद. मात्रपद टाकल्यानं कशावर होईल? संस्कार मात्रजन्य ज्ञान फक्त स्मृतीच आहे. आणि संस्कारजन्य ज्ञान अं, नाही, प्रत्यभिज्ञा सुद्धा संस्कारजन्य आहे, है की नाही? प्रत्यभिज्ञा म्हणजे काय? तोच हा तत्ता इदंतावगाही ज्ञानम प्रत्यभिज्ञा इथे दिले बाई, खाली पहिली वळ दिलेली आहे की नाही, त्याच्यात तत्ता तत्वेदंतावगाही ज्ञान असं दिलंय ना.
तोच हा. हम्म.
उदाहरण दिले, स्वयं देवदत्त. सो म्हणजे सह म्हणजे तो, अय म्हणजे हा, तो हा काय देवदत्त. देवदत्त पाहिला कुठं? देवदत्त कुठं पाहिला रे तू?
मंदिरात.
विप्रदत्त घाटावर.
विप्रदत्त.
<laughs> देवदत्त कुठं पाहिला?
विप्रदत्त
विप्रदत्त घाटावर. आणि मग तू कुठं आला?
वडार धर्मशाळेपाशी.
वडार धर्मशाळेपाशी आला. आणि मग तू काय म्हणला? स्वयं देवदत्त. काय म्हणला? स्वयं देवदत्त, तोच हा देवदत्त. कोणता देवदत्त?
मंदिरात पाहिलेला माणूस कालिका मठापाशी भेटला.
हा, कालचा, ते कालचा होता.
आजचा नवीन झाला.
आजचा, आजचा कोण आहे? आजचा कोण आहे?
देवदत्त.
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 कुठं दिसलेला?
विप्रदत्त घाट.
विप्रदत्त घाटावर देवदत्त दिसला. आणि तोच देव <laughs> देवदत्त कुठं आला मग?
वडार धर्मशाळा.
तू तिथं गेला आणि मग तू काय म्हणला मनात काय, अरे तोच हा स्वयं देवदत्त.
स्वयं
हा, हे कोणतं ज्ञान झालं?
स्वयं म्हणजे
अरे कोणतं ज्ञान, याला नाव काय?
प्रतिविज्ञा.
प्रत्यभिज्ञा. याला म्हणायचं प्रतिभिज्ञा. आता या प्रतिभिज्ञामध्ये स्मृती सुद्धा आहे की नाही?
आहे.
संस्कार सुद्धा आहे की नाही?
संस्कार आहे.
संस्काराशिवाय हे कळालं का तोच हा आहे?
नाही.
संस्कार पण आहेत. आणि त्याच्यानंतर नुसतं संस्कार नाही, त्याच्यानंतर पुन्हा प्रत्यक्ष आहे. म्हणजे दोन ज्ञान झाले. केवळ संस्कारजन्य नाही.
नाही.
मात्रपद टाकलं म्हणून मात्रपद टाकावं लागते. कशामध्ये? लक्षणामध्ये.
संस्कार.
संस्कार मात्रजन्य. मात्रपद नाही टाकलं तर संस्कारजन्य ज्ञान कोण आहे? प्रतिभिज्ञा सुद्धा आहे. आणि पण ते काय नाही, संस्कार मात्रजन्य नाही. केवळ संस्कारानच होते असं नाही. प्रतिभिज्ञामध्ये दुसरं काय?
प्रतिविज्ञा म्हणजे स्वयं देवदत्त.
हो, पण एक संस्कार आहे, दुसरं काय?
प्रत्यक्ष. प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष बी आहे. एक संस्कार आहे, दुसरा प्रत्यक्ष आहे.
प्रत्यक्ष.
आणि मग आणि जर संस्कार मात्रजन्य ज्ञानम यामध्ये जर मात्रपद नाही टाकलं तर कशावर जाईल ते मग लक्षण? संस्कारजन्य, संस्कारजन्यम कोणाचं लक्षण होईल? प्रतिभिज्ञाचं सुद्धा. कारण प्रतिभिज्ञाच्या एका अंशामध्ये काय संस्कार आहे.
संस्कार पण
जसं हा मुलगा, हा मुलगा मायबापाचा आहे, हा मुलगा मायबापाचा आहे, मग माईचा बी आहे आणि बापाचा बी आहे.
माय बापाचे बापाचे
मग हा माईचा आहे की नाही? माईचा पण आहे, बापाचा आहे की नाही?
नाही.
एक एक कोणतं एका एका यानं बी म्हणू शकतो हे बापाचा आहे किंवा हा माईचा आहे किंवा हा मायबापाचा आहे. तसं प्रतिविज्ञान हे काय? संस्कारजन्य आहे, पुन्हा प्रत्यक्षजन्य आहे आणि पुन्हा संस्कार प्रत्यक्षजन्य आहे.
प्रत्यक्ष पण
<laughs> तर मग एका अंशात काय प्रतिविज्ञान ज्ञान?
हा? संस्कारजन्य.
संस्कारजन्य आहे. म्हणून यांनी जर मात्रपद ह्या याच्यात लक्षणात नाही टाकलं तर काय होईल मग? संस्कार प्रतिविज्ञानावर अतिव्याप्ती होईल.
प्रत्येक ज्ञानावर आधी
समज गई बात? आणि नचैव सती, हे जर नचैव सती असंभव, एवढं करून सुद्धा न च एवं सती असं असताना सुद्धा काय होईल? असंभव, असंभव दोष होईल. सगळं लक्षण करून सुद्धा संस्कार मात्र जन्यम ज्ञानम, हम्म सती म्हणजे
सती म्हणजे सती.
सती, सत शब्दाची सती सप्तमी काय?
सत शब्दाची सत.
हा, सत सतौ सतः वात म्हण सत सत सतौ संतः म्हणा. सत सत शब्द नाही गेला. अरे बरोबर, सत शब्द नाही गेला. कशासारखा चालतो रे सत शब्द?
मती.
हा, जगत, जगत नाही,
मती
जगत
मती तीन अक्षराचे शब्द.
ग शत्रू प्रत्यय लागून गम धातूचं काय रूप बनतंय? गमत, गमत रूप आहे का? गच्छत कसं रूप आहे? गच्छत.
हा, गच्छत रूप गच्छ धातू गच्छत गच्छत
हा, तर गच्छत चालवा बरं, गच्छत शब्द. हा, गच्छंत, गच्छत, गच्छतः, गच्छतौ, गच्छतः.
गच्छ गच्छ
पुन्हा गच्छंतम, गच्छन्तौ, गच्छतः, गच्छता, गच्छद्भ्याम, गच्छद्भिः, गच्छते, गच्छद्भ्याम, गच्छद्भ्यः.
गच्छतां गच्छभ्यः गच्छभ्यां गच्छभ्यः
पुढं ती रचना काढ. मला मला जरासं हे व्हायला लागलं.
गच्छतु.
घ्या ती कोणती घ्या, कोणते ते सगळ्यात सगळे शब्द आहेत, कोणती पण घ्या. न सती असं सुद्धा होऊ शकत नाही. काय कोणता दोष येईल? असंभव.
असंभव.
असंभव दोष कसा येईल? की संस्कार मात्र जन्यम ज्ञानम असं जर म्हणलं तर असंभव होईल का? काय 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 कस कशामुळे असंभव होईल? काल सांगितलं थोडक्यात.
अनुभवातून ज्ञान.
ए काय सांगितलं तरी लक्षात आहे की नाही? काल हा विषय झालेला आहे. संस्कार मात्र जन्य ज्ञानम असं म्हण म्हणलं सुद्धा काय होतंय? असंभव नावाचा दोष येतो. काय येतो अंजली ताई?
कारण की प्रत्येक कार्यासाठी साधारण कारण गरजेचेच असतात, त्याच्याशिवाय काहीच होत नाही. मग इथे फक्त संस्काराने काहीच जन्य होऊ शकणार नाही म्हणून.
हा, संस्कार मात्र जन्यम एवढं म्हणलं तर नुसतं संस्कार मात्र जन्यम जगात काही नाही. कोणतंही कार्य असो, चालू आहे कधी, कोणतंही कार्य असो त्याला कारण कोण आहे? ईश्वर इच्छा आहे की नाही? अशी कितीतरी कारण आहेत, एकच नाही. कोणतं कार्य व्हायचं असेल तर अनेक कार्य काय असतात? नऊ असा नऊ साधारण कारण असतात. पुन्हा तीन प्रकारचे काय असतात? तीन प्रकारचे असाधारण कारण.
असाधारण. असाधारण.
नऊ साधारण, तीन प्रकारचे असाधारण मग असतात की नाही?
असाधारण.
मग संस्कार मात्र जन्य ज्ञान असं काही असं जगात आहे का काही? असं काही नाही. स्मृती सुद्धा नाही. म्हणून मात्र पदाचा अर्थ असा करा म्हणतात, तस्य संस्कार जन्यत्वे सती इंद्रियार्थ सन्निकर्ष अजन्यार्थक अजन्या जन्य अर्थकत्वात. हम्म तर मात्र पदाचा काय अर्थ करायचा? संस्कारजन्यत्वे सती आणि इंद्रिय इंद्रिय अजनकत्वम, हम्म बहिरिंद्रियाजनकत्व. मात्रपदम इथं खाली पाय, इथं एक नंबर टिप्पणी आहे, एक नंबर टिप्पणी. तर दुसऱ्या वळीमध्ये मात्रपदम दिलेले आहे. मात्रपदम, या मात्रपदम शब्दाचा अर्थ काय? बहिर्इंद्रिया अजन्यत्वा अजन्यत्वम, हा बहिरिंद्रिय अजन्यत्वम असं करा त्याचा अर्थ. मात्रपदाचा काय अर्थ मग? बहिरिंद्रिय अजन्यत्वम. संस्कार मात्र म्हणजेच संस्कार बहिरिंद्रियाजन्यत्वम, संस्कार संस्कार
संस्कार बहिरिंद्रिय
संस्कारत्वे सती संस्कारत्वे सती असं लावायचं.
बहिरिंद्रियाजन्यकत्वा
बहिरिंद्रियाजन्यकत्वे सती
बहिरिंद्रिया
अजन्यकत्वे सती संस्कारजन्यत्वे सती बहिरिंद्रियाजन्यत्वे सती अं, ज्ञानत्वम.
गुणत्वम गुणत्वम गुणत्वम
हा हा
ज्ञानत्वं स्मृतिः
गुणत्वम ना?
नाही, गुण बुद्धी गुण आहे ना, तर बुद्धीचे प्रकार आहेत. ज्ञान स्मृती काय बुद्धीचा
हा
प्रकार
प्रकार आहे.
बुद्धी हा.
तर लक्षण कसं करायचं? संस्कार मा संस्कार जन्यत्वे सती बहिरिंद्रियाजन्यकत्वे सती अजन्यत्वे सती बहिरिंद्रियाजन्यत्वे सती अं, हा ज्ञानत्वम स्मृतेर लक्षणम, स्मृतेः लक्षणम असं घ्या लिहून.
संस्कारजनत्वे लक्षणं
संस्कारजन्यत्वे संस्कारजन्यत्वे सती पुन्हा बहिरिंद्रियाजन्यत्वे सती ज्ञानत्वम स्मृतेर लक्षणम.
संस्कार जनकत्वे सति बहिरिंद्रिय जनकत्वे सति ज्ञानत्व
संस्कारजन्यत्वे सती, जनकत्वे नाही, जनक म्हणजे <laughs> जन्यत्वे सती, संस्कारजन्यत्वे सती बहिरिंद्रियाजन्यत्वे सती अजन्यत्वे सती बरं का, जन्यत्वे करता
ज्ञानत्वं
ज्ञानत्वम स्मृतेः लक्षणम किंवा स्मृतेर लक्षणम काही करा.
बरं, समजलं का? आता याच्यामध्ये काय पद टाकलं आता? बहिरी बहिरिंद्रिय अजन्यत्व. संस्कार मात्र या पदाचा काय अर्थ केला? बहिरिंद्रिय अजन्यत्व. आता संस्कारापासून उत्पन्न होती कोण? स्मृती. तसेच कशी आहे ती? बहिरिंद्रिय अजन्य आहे. बहिरिंद्रिय म्हणजे हे जे इंद्रिय आहेत की नाही, डोळे, नाक, काना, याच्यापासून काय अजन्य आहे स्मृती. स्मृती उत्पन्न होती का कशातून?
बैरी.
हे जे ज्ञान आहे कोणते? बहिरिंद्रिय कोण आहे ना? श्रोत्रेंद्रिय आहे, नेत्रेंद्रिय आहे, घ्राणेंद्रिय आहे, रसनेंद्रिय आहे, त्वगेंद्रिय आहे. या या यांच्यापासून जे ज्ञान होतं ते ज्ञान कसं आहे? प्रत्यक्ष ज्ञान आहे. ते काय स्मृती आहे का?
नाही.
नाही. मग त्याच्यापासून काय असलं पाहिजे? अजन्य असलं पाहिजे. अर्थातच जे प्रत्यक्ष नसलं पाहिजे.
पाहिजे.
बहिरिंद्रिय अजन्यत्व, बहिरिंद्रिय अजन्यत्वे सती, पुन्हा संस्कारजन्यत्वे सती, पुन्हा ते कसं असलं पाहिजे?
संस्कार.
संस्कारापासून जन्य असलं पाहिजे. आणि पुन्हा ते काय असलं पाहिजे? ज्ञान असलं पाहिजे. पुन्हा काय असलं पाहिजे ते? ज्ञान. त्यालाच काय म्हणायचं? स्मृती. स्मृतीमध्ये तीन गोष्टी कोणकोणत्या?
संस्कार.
संस्कार मात्र जन्य ज्ञान. संस्कार संस्कार मात्रजन्य ज्ञानम. तर मात्र पदाचा काय अर्थ केला? बहिरिंद्रिय अजन्यत्वम आहे ना. बहिरिंद्रिय जन बहिरिंद्रिय अजन्यत्वम म्हणजे संस्कारजन्यत्वे सती संस्कारापासून उत्पन्न होतं, बहिरिंद्रियापासून उत्पन्न होत नाही. आणि जे ज्ञान असतं त्याला काय म्हणायचं? स्मृती. आता या लक्षणावर काय अतिव्याप्ती अव्याप्ती असंभव होईल का? नाही. हा, स्मृती स्मृती हे लक्षणम, स्मृतीचे षष्टी करायची.
लक्षण.
तर पहा आता नुसतं जर एवढं लक्षण केलं, संस्कार संस्कारजन्य संस्कारजन्यत्वम ज्ञानम स्मृती, नाही तर किंवा एवढंच काय, संस्कारजन्यत्व संस्कार जन्यत्वम स्मृते हे लक्षणम, संस्कार जनकम संस्कार मा जन्यम. मग संस्कारजन्यम स्मृते लक्षणम असं केलं तर काय होईल? कोणावर जाईल? नाही, अनुभव अनुभवावर काय होईल? नाही, हा प्रतिभिज्ञानावर. कशावर जाईल?
प्रतिभेद अनुभव ज्ञानम.
प्रतिभिज्ञावर जाईल. आणि ज्ञानम जर केलं तर कशावर जाईल?
अनुभव.
अनुभवावर जाईल. आणि हा आणि मात्रपद नाही टाकलं तर प्रतिभिज्ञावर जाईल रे. मात्रपद
संस्कारजन्य म्हणलं ज्ञान तर ध्वंसावर.
हा संस्कारजन्य संस्कार मा संस्कारजन्य म्हणलं तर ध्वंसावर अतिव्याप्ती होईल. कशाच्या ध्वंसावर?
संस्कार
संस्कार ध्वंसावर. आणि नुसतं ज्ञानम स्मृती म्हणलं तर कशावर अतिव्याप्ती होईल?
अनुभव.
अनुभवावर. आणि त्याच्या आणि मात्र पद पुन्हा
तर म्हणलं तर इथं पण
एवढं जर केलं संस्कारजन्य ज्ञान एवढं लक्षण केलं तर कशावर जाईल? प्रतिभिज्ञावर.
प्रतिभिज्ञान
कारण प्रतिभिज्ञा ज्ञानामध्ये सुद्धा काय संस्कार आहे.
संस्कार
बात बन गई. आणि पुन्हा काय टाकायचं मग? मात्रपट टाकायचं.
मात्र
आणि मात्रपट टाकून बी काय होणार? असंभव दोष येणार. मग मात्रपटाचा अर्थ काय करायचा?
बहिर्
बहिरेंद्रिय अजन्यत्व असा अर्थ करायचा. काय करायचा?
बहिर् इंद्रिय अजन्यत्व.
मग बहिरेंद्रिय अजन्यत्व मात्रपदाचा अर्थ केला की कोणावरच अतिव्याप्ती होणार नाही आणि अव्याप्ती होणार नाही, असंभवही होणार नाही. कळालं? तद्भिन्न ज्ञानम तद्भिन्नम ज्ञानम अनुभव. तद्भिन्नम म्हणजे स्मृती, स्मृतीहून भिन्न.
त्यावरून
जे स्मृती ज्ञान नसतंय जे ज्ञान त्याला काय म्हणायचं? अनुभव. तद्भिन्नम ज्ञानम अनुभव. दोन ज्ञानाचे दोन प्रकार, एक
स्मृती अनुभव ज्ञान.
आणि दुसरं ज्ञान. अनुभव ज्ञान कोण आहे? स्मृतीहून भिन्न. स्मृतीहून भिन्न जे असतं त्याला म्हणायचं, स्मृतीहून भिन्न जे ज्ञान आहे त्याला म्हणायचं अनुभव. सद्विध तो अनुभव दोन प्रकारचा, कोणकोणता? यथार्थ अयथार्थ च इति. यथार्थ अनुभव आणि अयथार्थ अनुभव. अनुभवाचे किती प्रकार? दोन. एक यथार्थ अनुभव, दुसरा अयथार्थ अनुभव. कळालं? आता तद्भिन्न ज्ञानम स्मृती हे सांगा मला आता काय. चलो पदकृत्यात या. बरं, हे कळालं तद्भिन्न ज्ञान अनुभव. तद्भिन्न म्हणजे कोणाहून भिन्न?
स्मृती
स्मृतीहून भिन्न. पदकृत्यामध्ये पहा, स्मृतित्वावच्छिन्न भिन्न भिन्न इत्यर्थ है ना. स्मृतित्वावच्छिन्न भिन्न इत्यर्थ. भिन्नचा अर्थ अर्थ केला. भिन्न म्हणजे काय? स्मृतित्वावच्छिन्न भिन्न, स्मृतित्वावच्छिन्न भिन्न. स्मृतित्वावच्छिन्न भिन्न काय असते?
अनुभव
स्मृतीहून भिन्न जर नुसतं म्हणलं तर स्मृतीहून भिन्न कोणती स्मृती आहे? दुसरी बी स्मृती असू शकते. तद्भिन्न स्मृतीहून भिन्न स्मृती आहे की नाही?
आहे.
एक आठवण आहे, दुसरी आठवण आहे. मग पहिल्या स्मृतीहून भिन्न असं म्हणलं तर मग ते अनुभव आहे का दुसरी स्मृती?
नाही, ती स्मृती स्मृतीची.
ती बी काय? मग हे लक्षण बरोबर आहे का?
अव्याप्ती झाली.
काय दोषावर काय झाली लक्षणावर?
अव्याप्ती.
अव्याप्ती झाली का असंभव झाला?
असंभव झाले. ज्ञानावर नाही चाललं, ते स्मृतीवर चाललं.
हा, असंभव झाला.
हा,
दुसरे स्मृती चालली.
अव्याप्ती.
अव्याप्ती झाली. काय झाली?
अव्याप्त झाली नाही काय
अव्याप्ती. हे सुद्धा कसं आहे? स्मृती भिन्न अनुभव सुद्धा आहे. अनुभव सुद्धा स्मृती भिन्नच असतो, आहे की नाही? परंतु दुसरी स्मृती ह्या स्मृतीहून काय भिन्न आहे की नाही? पहिली स्मृती झाली, स्मृती भिन्न ज्ञान, त्याला काय म्हणायचं? अनुभव. तर मग दुसरी स्मृती म्हणजे अनुभव आहे काय? दुसरी स्मृती काय? स्मृतीच आहे.
तेच आहे.
मग तद्भिन्न म्हणल्यानंतर कोणावर चालले लक्षात?
दुसरे
दुसऱ्या स्मृतीवर पण चाललंय, त्याच्याकरता सांगितलंय इथं स्मृती तद्भिन्न या शब्दाचा अर्थ काय? तर स्मृतित्व अवच्छिन्न भिन्न. काय काय काय?
स्मृतित्व
अवच्छिन्न भिन्न.
हा, आता स्मृतित्व, स्मृतित्व काय? स्मृतीवर काय राहतं?
स्मृतित्व.
हा, तर स्मृतित्व अखिल स्मृतीवर राहणार. कशावर राहणार? जितक्या काही स्मृत्या आहेत तितक्यावर काय राहणार?
स्मृतित्व.
स्मृतित्व राहणार. आणि मग स्मृती तद्भिन्न या शब्दाचा अर्थ काय करायचा? स्मृतित्व, स्मृती स्मृतित्वावच्छिन्न भिन्न. ज्याला ज्याच्या ज्याच्यावर स्मृतित्व आहे तितक्या तितक्याहून भिन्न जे ज्ञान आहे त्याला काय म्हणायचं? अनुभव. म्हणजे याच्या यावर स्मृत्या काय झाल्या? गायब झाल्या. कोणती बी स्मृती घ्या, त्याच्यावर काय राहणार? स्मृतित्व.
स्मृतित्व असतं.
हा, नुसती स्मृतीहून भिन्न म्हणायचं नाही आम्हाला. काय म्हणायचंय?
स्मृतित्व
स्मृतित्वावच्छिन्न भिन्न म्हणायचं. स्मृतित्वावच्छिन्न भिन्न. प्रत्येक स्मृती ज्ञान कशाने अवच्छिन्न आहे? स्मृतीने अवच्छिन्न. स्मृतीने अवच्छिन्न म्हणजे स्मृतित्वाने अवच्छिन्न. प्रत्येक भिन्न ज्ञान कशाने अवच्छिन्न आहे?
स्मृतित्वाने.
स्मृतित्वाने, जातीने त्याच्या अवच्छिन्न आहे. म्हणजे जाती त्याच्या ठिकाणी राहणारच है ना. जे त्याच्या ठिकाणी राहते किंवा जे ज्याला काय करते मर्यादित करते त्याला काय म्हणायचं? अवच्छेदक. आणि अवच्छेदकानं तो काय असतो? अवच्छिन्न असतो. आता मनुष्य कशाने अवच्छिन्न आहे?
मनुष्यत्वाने.
मनुष्यत्वाने अवच्छिन्न आहे. घट घटाने कशाने अवच्छिन्न आहे? घटत्वाने अवच्छिन्न आहे. मग घट हे प्रत्येक घट कशाने अवच्छिन्न आहे? मग कोणता जे जगातला कोणताही घट घ्या, कशाने अवच्छिन्न आहे?
घटत्व.
घटत्वाने अवच्छिन्न आहे. तसं स्मृतित्वाने प्रत्येक स्मृती अवच्छिन्न आहे की नाही? कोणती बी स्मृती घ्या, ती कशाने अवच्छिन्न आहे?
स्मृतित्वाने.
स्मृतित्वाने अवच्छिन्न आहे. मग आम्हाला सांगायचं काय? तद्भिन्न या म्हणा तद्भिन्न या म्हणण्याच्या माग मागचा काय भाव आहे? स्मृतित्वावच्छिन्न भिन्न. काय काय काय?
भिन्न.
स्मृतित्वावच्छिन्न भिन्न.
जे ज्ञान असतं त्याला म्हणायचं अनुभव.
अनुभव.
कळालं का? नवीन शब्द आहे, नवीन शब्द आहे. हा, नाही याच्यामध्ये तर नाही, पहिल्यांदाच आला की.
विचार सांगितलं ना.
<laughs> अवच्छिन्न पहा, याच्याकरता किती नवीन आहे ती, तुम्ही तरी एक दोन किती बारे ऐकलेलं आहे. अवच्छिन्न म्हणजे काय? लक्ष नव्हतं तू, मी काय सांगत होतो तुला
स्मृतित्वाहून वेगळं.
ते कट कर, थांब थांब. तर स्मृतीत किती टाइम किती झाला रे? असं जर म्हटलं स्मृतित्वावच्छिन्न भिन्न असा अर्थ केला कशाचा? तद्भिन्नमचा. तद्भिन्नमचा अर्थ काय केला?
स्मृतित्वावच्छिन्न भिन्न.
स्मृतित्वावच्छिन्न भिन्न असा जर अर्थ केला, त्यामुळं यत्किंचित स्मृती भिन्नत्वस्य स्मृतौ सत्वेपि न क्षती, है ना. अं, कोणत्या <clears throat> कोणत्याच प्रकारच्या स्मृतीवर हे काय काय होणार नाही, अं, लक्षणात लक्षण हम्म लक्षण जाणार नाही, म्हणजे अतिव्याप्ती लक्षणाची होणार नाही. स्मृतीवन स्मृतीवन थोडं बी भिन्न, स्मृती भिन्न कोण आहे? दुसरी स्मृती.
स्मृती
एका स्मृतीहून भिन्न कोण असणार?
दुसरी स्मृती.
यत्किंचित स्मृती भिन्न त्वस्य स्मृतो, यत्किंचित एका स्मृतो, स्मृतो म्हणजे दुसऱ्या स्मृतीवर, एका स्मृतीहून दुसऱ्या स्मृतीवर सत्वेपी जरी लक्षण गेलं पी गेलं तरी काय होणार नाही? हा नक्षती. स्मृतित्वावच्छिन्न हे जर पद टाकलं तर काय होणार नाही? हे हे वाक्य राहू द्या, त्याचा अर्थ मी सांगितलं तुम्हाला. नेमकं किंचित स्मृती अतिव्याप्ती वारणाय ज्ञानमिती. काय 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 घटावर अतिव्याप्ती होऊ नये याच्याकरता कोणतं पद टाकलेलं आहे?
घटावर
ज्ञानपद टाकलं. ज्ञानपद काढा बरं.
तद्भिन्न अनुभव.
तद्भिन्नम अनुभव, तद्भिन्नम हा मग कशावर तद्भिन्न काय? स्मृतीहून भिन्न कोण आहे? स्मृतीहून भिन्न कोण आहे? सगळं जगच आहे.
सगळे जगत
स्मृतीहून भिन्न, हा स्मृतीहून भिन्न मग घटपट सगळेच आहेत, त्याच्यावर काय होईल? अतिव्याप्ती होईल. तद्भिन्न म्हणजे कोण, कशाहून भिन्न? ज्ञानपट टाकायचं. काय? हा तद्भिन्न स्मृती भिन्न जे ज्ञान आहे त्याला काय म्हणायचं? अनुभव. ज्ञानपट टाकल्यानंतर घटाधिकार अतिव्याप्ती होणार नाही. आणि स्मृती वारणाय तद्भिन्न मिती, तद्भिन्न जर काढलं काय राहील खाली? ज्ञानम अनुभव. काय राहील?
ज्ञानम
हा ज्ञानाला काय म्हणायचं? अनुभव. मग स्मृती ज्ञान नाही का? स्मृती पण, मग स्मृतीवर काय होईल? अतिव्याप्ती होईल. म्हणून काय करावं लागल? तद्भिन्नम. तद्भिन्नम म्हणजे स्मृतित्वावच्छिन्न भिन्न.
स्मृतीतून
काय काय काय?
स्मृतित्वावच्छिन्न
ज्ञानम अनुभव. म्हणून या ये तेन असं जर टाकलं, काय टाकलं? स्मृतित्वावच्छिन्न भिन्न असं जर टाकलं तर कश क्षती येणार नाही. क्षती येणार नाही म्हणजे दोष येणार नाही असं करा. मग दोष कोणता येणार नाही? यत्किंचित स्मृती भिन्नत्वस्य स्मृतौ सत्वेपि, है ना. यत्किंचित स्मृती भिन्न म्हणजे जितकी काही स्मृती आहे त्याच्यावरून कोणती दुसरी स्मृती, है ना, एका स्मृतीवरून दुसऱ्या स्मृतीवर लक्षण जाणार नाही. काय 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 तद्भिन्नमचा काय अर्थ केल्यानंतर?
स्मृतित्व
स्मृतित्व अवच्छिन्न भिन्न असा अर्थ केल्यानंतर क्षती येणार नाही, दोष येणार नाही, है ना. याच्या यत्किंचित स्मृती भिन्न त्वस्य स्मृतो, यत्किंचित म्हणजे कोणतीही स्मृती आहे तिचा दुसऱ्या स्मृतीवर गेलं असता सुद्धा, है ना, दुसऱ्या स्मृतीवर लक्षण गेलं असता सुद्धा काय होणार नाही? दोष येणार नाही. कारण तद्भिन्नमचा काय अर्थ केला आपण? स्मृतित्वावच्छिन्न भिन्न.